माननीय पोलीस अधीक्षक साहेब जळगाव यांच्या आदेशाने सध्या नाकाबंदी आणि अ, बेशिस्त वाहनधारकावरती अ, कारवाईची विशेष मोहीम सुरू आहे. त्या अनुषंगाने आम्ही आज रोजी नाकाबंदी करत असताना आम्हाला दोन मोटरसायकल मिळून आल्या, ज्या की चोरीचा असल्याचा आमचा त्यांच्यावरती संशय होता. त्यावरून आम्ही मूळ मूळ मालकाचा शोध घेतला आणि खात्री केली असता त्यातील एक गाडी ही चंदनझिरा पोलीस स्टेशन जालना या ठिकाणी या ठिकाणावरून चोरी झाली होती. अ, आज रोजी त्या गाडीचा मूळ मालक अ, शहर वाहतूक शाखा कार्यालयात आल्यानंतर सदरची गाडी त्यांना सुपूर्द करण्यात आलेली आहे. सध्या ड्रंक अँड ड्राईव्ह आणि इतर बेशिस्त वाहनधारकावरती कारवाईची विशेष मोहीम सुरू राहणार आहे. त्यामुळं वाहन चालकांनी नियमाचं तंतोतंत पालन करून वाहने चालवावीत आणि आवश्यक ती कागदपत्रे सोबत बाळगावी. शहर वाहतूक शाखा चाळीसगावकडून मी नागरिकांना आवाहन करतो की नागरिकांनी जुने वाहनं खरेदी करताना अ, गाड्यांचे मूळ कागदपत्र तपासून खात्री करूनच खरेदी कराव्यात. अ, ज्या गाडीचे मूळ कागदपत्र नसतील अशा गाड्या चोरीच्या अस असण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं नागरिकांनी खात्री करूनच वाहने खरेदी करावेत.
माझं नाव सतीश दत्तात्रय भवर, म- मूळ राहणारा जालना. माझी गाडी दोन हजार एकवीसला चोरी गेलेली होती. चोरी गेल्याच्या नंतर मी तिचं अं, म्हणजे आशा सोडली होती की ती भेटेल म्हणून, पण आज आज रोजी वाहतूक प- पोलीस निरीक्षण चाळीसगाव आणि साहेबाच्या वतीने माझी गाडी मला वापस भेटल्या गेलेली आहे. आज रोजी माझी गाडी अं, घेण्याची अं, परिस्थिती नव्हती, तरी पण साहेबामुळे माझा आज व्यवसाय किंवा माझ्या अं, कुटुंबाचा अं, समोर चाला होईल.